Maharashtra Maza Marathi News. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे यांच्या माध्यमातून स्थानिक भूमिपुत्रांना कायमस्वरूपी नोकरी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे या कंपनीमध्ये मिळावी या संदर्भात आझाद मैदानावर सर्व प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत कायमस्वरूपी नोकरीचे call letters Reliance Nagothane company देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर सर्व प्रकल्पग्रस्त बसून राहणार अशी भूमिका प्रकल्पग्रस्तांनी घेतलेली आहे. तसेच माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई येथे दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात बैठक झाली. त्या बैठकीत जिल्हाधिकारी रायगड व प्रकाश आंबेडकर आणि रिलायन्स नागोठणे अधिकारी व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीत माननीय मुख्य सचिव यांनी दोन महिन्यात कायमस्वरूपी कामावर घेण्याचे आदेश देण्यात आले, परंतु रिलायन्स अधिकारी चालढकल करत आहेत म्हणून आझाद मैदानावर उपोषण चालू आहे. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलो आहोत आझाद मैदान येथे भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था अ, नागोठणे, तालुका रोहा, पेण, जिल्हा रायगड. हे जी लोक आहेत ती उपोषणाला बसले आहेत. त्यांचे अध्यक्ष आहेत गंगाराम मनमिने. तर यांचं काय नेमकं कारण ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, साहेब, तुम्ही आज उपोषणाला बसलेला अ, उपोषणाला बसलेला आहात. तर आजचा कितवा दिवस आहे आणि का बसला तुम्ही?
आमचा आता सत्तेचाळीस दिवस आहे, उपोषण दिवस झाले आजार. आम्ही यासाठी बसलो कारण का चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई येथे मिटिंग झाली. त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होऊन रिलायन्स नागोठणे अधिकारी ते हजर होते, बाळासाहेब आंबेडकर हजर होते आणि आणि प्रकल्पग्रस्तचे प्रतिनिधी हजर होते आणि जिल्हा अधिकारी स्वतः उपस्थित होते, एम I D C साहेब उपस्थित होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मिटिंग झाली आहे. त्यात आदेश असे दिले का दोन महिन्यात प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांना कायमस्वरूपी नोकरी दोन महिन्याच्या आतमध्ये रिलायन्स कंपनी अधिकाऱ्यांनी जॉईन करायचे असे आदेश दिले होते. परंतु त्याही दोनाचं चार महिने लावले, चाराचे पाच महिने गेले आणि पाच महिने गेले असताना त्यांची चालढकल चालली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण दोन तीन लेटर दिले त्यांना तर तुम्ही जॉईन करा, परंतु चालढकल करत म्हणलं आडमुठे धोरण रिलायन्स अधिकारी नागोठणे कंपनीचे त्याही आडमुठे धोरण घेतल्यामुळे आम्हाला मग आझाद मैदान येथे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसलो आणि त्याच्यात आमच्या निर्णय कधी लागतो या जवळजवळ दोन महिने झाले, परंतु आमचा अजून सत्तेचाळीस दिवस होऊन जवळजवळ दोन महिनेच आले, परंतु आपल्याला निर्णय अजून दिलेला नाही. आणि आता मुख्य सचिवच्या ह्याच्या आपला पत्र व्यवहार रोजचा चालू आहे.
जे तुमचे स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय सहकार्य मदत काय झाली का?
स्थानिक प्रतिनिधी त्यांच्याकडून आमच्या मदत काही केलेली नाही, परंतु येतात बसतात जातात, बाकी विषय काही नाही.
जे कलेक्टर साहेब आहेत त्या तुमच्याशी संपर्क साधला होता?
हा त्यांच्याशी आम्ही साधला होता. आम्ही त्या कलेक्टर साहेबांना मिटिंग सा सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिटिंग काही घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सांगलं आचारसंहिता असल्यामुळे आम्ही निर्णय देऊ शकत नाही असं ते बोलले. जिल्हा
रिलायन्स कंपनीचे जे साहेब लोक आहेत किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी तुम्हाला भेटायला आला होता का?
आम्हाला रिलायन्सचे अधिकारी कोणी भेटायला आले नाही, परंतु एक दिवस फोन केला होता कराने कराने साहेबांनी का आम्ही तुमची मिटिंग लावून करतो, परंतु मिटिंग पण लावली नाही आणि त्याच्यावर बोलणे पण नाही त्यांची. मिटिंग बोलली पण मिटिंग लावली नाही.
मग तुमचं आता रिलायन्स जे प्रशासन आहे त्या रिलायन्सच्या रिलायन्स कंपनीच्याकडे त्या साहेब लोकांच्या तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे काय जे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मिटिंगमध्ये झालेलं आहे तर तीनशे चोवीस लोक प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणात कायमस्वरूपी नोकरी दोन महिन्यात घ्यायची, ते त्यांनी ते त्वरित घ्यावं. कारण का आमची त्याही तीस हजार एकरी जमीन पण घेतली आणि त्याच्या मोबदल्यात आम्हाला सर्टिफिकेट एक दिली. म्हणजे सर्टिफिकेट दिली अशी का तुम्हाला बाराशे होती सर्टिफिकेट दिली, म्हणजे प्राधान्य प्रमाणपत्र बाराशे होती दिले असताना सहाशे नव्वद लोक रिलायन्स कंपनीमध्ये कायमस्वरूपी घेतले, त्यातून पाचशे लोक तर रिटायर झाले आणि उर्वरित तीनशे चोवीस आता ते घेण्याचे होते घ्यायचे होते पण ते दोन महिने घेतले नाही.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आम्ही बी डी पाटील, बलराजी शेतकरी संघाचे जिल्हाध्यक्ष, मानवी हक्क आयोगाचा जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी महाराष्ट्र Maza Marathi News चॅनलच्या माध्यमातून आदरणीय मेनविने साहेब दादा यांच्या नेतृत्वाखाली गेली सत्तेचाळीस दिवस हा आझाद मैदान आमरण उपोषण आम्ही करतोय. कारण म्हणजे रिलायन्स ही जी इंडस्ट्री आहे, हे आमच्या भूमिपुत्रांची शेती की ज्याच्यावर संपूर्ण आमचं जीवन अवलंबून होतं, ह्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. मच्छीमार हा एक उद्योग होता, तो सुद्धा बुडी स्वरूपात गेलेला आहे. आणि केवळ तीस हजाराच्या मोबदल्यात आम्ही आमची जमीन ह्या कंपनीला केवळ विकास व्हावा या दृष्टिकोनातून दिली होती आणि त्या मोबदल्यात त्यांनी आम्हाला प्रमाणपत्र दिले होते की ह्या प्रमाणपत्राच्या माध्यमातून तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार निर्मिती करून देतो. परंतु कोणत्याही प्रकारचं आश्वासन, कमिटमेंट ह्या कंपनीने पाळलं नाही. ॲक्च्युली ही कंपनी बघायला गेले तर पहिला पेट्रोकेमिकलच्या माध्यमातून केंद्र सरकारची होती, नंतर ती बुडी स्वरूपात जात होती म्हणून त्यांनी रिलायन्सला टेकओव्हर करून दिली. दोन्ही प्रशासन, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, केंद्र सरकार आणि रिलायन्स इंडस्ट्री यांचं एकोणपन्नास आणि एकावन्न टक्के असं समभाग असल्या कारणानं दोन्ही हे प्रशासन प्रशासन आणि रिलायन्स कंपनी दोन्ही ह्या गोष्टीला जबाबदार आहेत. आज हा एक आम्ही उपोषण करता करता आमचा एक उपोषण करता मरणगतीला प्राप्त झालेला आहे. अनेक ह्या ठिकाणी लेडीज आहेत की ते अतिशय धोक्याच्या स्वरूपात ह्या ठिकाणी बसतात. गेले जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून ह्या ठिकाणी आम्ही सत्तेचाळीस दिवसाचं उपोषण करत आहोत. आशा एकच आहे की आम्हाला तीनशे चोवीस लोकांना कायमस्वरूपी रोजगार निर्मिती आणि ही कमिटमेंट मुख्य सचिवच्या माध्यमातून झाली होती चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही हा विषय निकालात काढतोय. पण दोन महिने झाले, चार महिने झाले, पाच महिने झाले, परंतु काय कोणीही दाद दिली नाही, प्रशासनाने सुद्धा नाही दिली आणि रिलायन्स इंडस्ट्रीच्या व्यवस्थापनाने सुद्धा दिली नाही. मग शेवटी आम्हाला हा शेवटचा हत्यार उपसावा लागलं की आझाद मैदानावर उपोषण. आता उपोषण करता करता या ठिकाणी सत्तेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत, पण आज येतोय उद्या घेतोय. ही जे मीटिंगची तारीख मुख्य उपसचिवाकडून मुख्य सचिवाकडे जाणार आहे, तिथून आम्हाला अशी का तारीख मिळणार आहे. ह्या गोष्टीला सुद्धा दीड ते दोन महिन्याचा कालावधी गेला. म्हणजे हा अतिशय अन्यायाचा भाग या ठिकाणी आहे. लोक आतुरतेने वाट बघतात आणि आज रिलायन्स इंडस्ट्रीला हवं का? आज तुम्ही तीन साडेतीन हजार लोकांची जाहिरात काढता. आज आमच्या हा भूमिपुत्रांची मुलं सुद्धा क्वालिटीचे आहेत, क्वालिटी एज्युकेशन घेतलेले आहेत. मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? आज प्रत्येक मुलगा इथे इंजिनिअरिंग करून, डिप्लोमा करून पाहिजे ती तुम्हाला क्वालिफिकेशनचे लोक उपलब्ध असताना तुम्ही बाहेरचे लोक आणून इथे काय साध्य करता? आणि ज्यांच्या जमिनीवर तुम्ही आज एवढ्या मोठे कारखानदार उभे करून करोडो रुपयाचे मालिक बनलेत, अरे त्यांच्याकडे थोडं तरी बघा ना आणि दिलेली कमिटमेंट तरी पूर्ण करा. मला प्रशासनाला सुद्धा सांगत आहे की मुख्य स मुख्य सचिवाने दिलेली जी ऑर्डर आहे ते साधा एक जिल्हाधिकारी पाळू शकत नाही, मग याच्यासारखं दुर्दैव नाही. एवढं मला सांगायचं आहे की आज तीनशे चोवीस लोक आतुरतेने वाट बघतात की आज घेणार उद्या घेणार, आणि याच्या पुढे जे काही होईल, आज ही एवढी लोक बसतात त्यांना काय झालं तर संपूर्ण जबाबदार रिलायन्स प्रशासन आणि जिल्हाधिकारी रायगड आणि मुख्य सचिवांपर्यंत त्याची जबाबदारी येते. आणि याची लवकरात लवकर नोंद घेऊन आज आमचे मिटिंग लावे आणि आम्हाला न्याय द्यावा.
धन्यवाद सर.
नमस्कार.
आताच आपण भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे, तालुका रोहा, जिल्हा रायगड यांच्या अध्यक्ष गंगाराम यांचे आपण विचार आपण ऐकले. मी रिलायन्स प्रायव्हेट लिमिटेड नागोठणे यांना विनंती करतो का तुम्ही ज्या काही यांच्या मागण्या आहेत प्रकल्पग्रस्तांच्या, त्या तुम्ही पूर्ण करून त्यांना तुमच्या कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरीमध्ये सामील समाविष्ट करून घ्यावे, हीच तुम्हाला विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.